मी NANASAHEB KOLEKAR. मागील 2 दिवसापासून मी आंदोलन करतोय. आपण बघू शकता तिरडी आहे, तिरडी ठेवलेली आहे. कारण तिरडी ठेवण्यामागचं कारण एकच आहे. याद्वारे मी एकच संदेश देऊ शकतो तहसीलदारांना की तुम्ही लोकशाहीची हत्या केलेली आहे. नोटिसा देऊन, तुम्हाला पत्र देऊन सर्व तुम्ही केलं, पण 6 महिन्यापासून कुठल्याही प्रकारची कारवाई तुम्ही केलेली नाहीये. तर ग्रामपंचायत प्रशासनाला, महसूल प्रशासनाला या पोमण ग्रामपंचायत हद्दीतून मोठा आर्थिक लाभ होत आहे असं आम्हाला तरी दिसतंय. कारण कित्येक दिवसापासून आम्ही कारवाई करायला सांगतोय, पण ते कारवाई करत नाहीयेत. आणखी किती आम्ही वाट बघायची याची? तुम्ही तोडायला गेले आणि थोडंसं तोडून आले. आज प्रशासनाला लाज वाटली पाहिजे की त्यांची तिरडी इथे बांधलेली आहे, पण अजून देखील ते कारवाई करत नाहीयेत. म्हणजे किती नीच आणि गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे हे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगतो की महसूल प्रशासन, तहसीलदार, पंचायत समिती या दोघांनी पोमण ग्रामपंचायतीच्या हद्दीतून या भूमाफियांकडून पैसे खाल्लेले आहेत, म्हणून हे बांधकाम तोडत नाही. हरकत नाही, जोपर्यंत तुम्ही बांधकाम तोडणार नाही तोपर्यंत मी असंच बसत राहील. तुम्ही हरताय की मी हरताय तेही मला बघायचंच आहे. धन्यवाद.